ह.भ.प श्री सद्गुरू भगवान बाबा मोक्षधाम आश्रम गोवर्धनवाडी या ठिकाणी आश्रम आहे. ढोकीपासून तेर या रोडवर गोवर्धनवाडी आहे आणि गोवर्धनवाडीपासून आतमध्ये एक 1.5 किलोमीटर या रोडपासून आतमध्ये हा आश्रम आहे. तर या आश्रमामध्ये काय काय आहे आणि तिथं कुठलं म्हणजे असं मंदिर वगैरे काय काय आहे, तुम्हाला प्रत्यक्ष त्या ठिकाणी नेऊन दाखवणार आहे. तर आता आपण ह्या आश्रमकडे जात आहोत. तर या आश्रममध्ये काय काय आहे आणि हा आश्रम कोणाचा आहे आणि कोणी बनवला आहे, या ठिकाणी महाराज कोण आहेत, हे तुम्हाला आता त्या ठिकाणी प्रत्यक्ष नेऊन मी दाखवणार आहे. तर वेळ राहा तुम्ही, चला रोड दाखवायचो 2 सेकंद. तर अतिशय एप्रिल महिन्याच्या शेवटी सुद्धा हा परिसर बघा किती निसर्गरम्य, हिरवागार असा निसर्गरम्य परिसर आहे या ठिकाणी. तर आता हा मठाचा एरिया आलेला आहे. तेरणा धरणाच्या सानिध्यात अतिशय नयनरम्य अशा वातावरणामध्ये हा आश्रम आहे. ते बघा, एकदम असं शांत आणि संयमी वातावरण आहे या ठिकाणी. गर्दी नाही, गोंगाट नाही कशाचा. आणि ह्या तेरणा धरणाला चिटकूनच असं हे आश्रम आहे. अतिशय प्रसन्न असं प्रफुल्लित करणार हे तेरणा धरणाची काठ आहे आणि काठावर हे या भगवानगिरी बाबा यांचं आश्रम आहे. तर आता प्रत्यक्ष आपण आश्रमामध्ये प्रवेश करणार आहोत. चला, भगवानगिरी बाबा तर या आश्रममध्ये आपण आलेले आहोत. तर आता हे भगवान बाबाचं मेन ज्या ठिकाणी त्यांनी अनुष्ठान आणि साधनाला बसत होते ती ही मेन मंदिर आहे. तर हे मंदिर तुम्हाला बाहेरून दाखवलेलं आहे. तर आपण तुम्हाला आता आतमध्ये दाखवणार आहोत. चला. गेलेलं आहे काय? तर हे भगवानगिरी बाबा आहेत हे. तर हे ह्यांचं तुम्हाला फोटो दाखवण्यात येत आहे. तर आपण ह्यांचं सुरुवातीला दर्शन घेऊया. तर हेच भगवानगिरी बाबा आहेत. तर ह्यांचंच हे आश्रम आहे. तर ही त्यांची गादी होती. तर ह्या बाजूला दाखव.
हां, तर ही भगवानगिरी बाबा जगद्गुरु हरिभक्त परायण यांची हे ठिकाणी मूर्ती आहे. तर मूर्तीचं पण आपण ह्या ठिकाणी दर्शन घेऊया. तुम्ही जर तेरला तुम्ही नेहमी जात असाल एकादशीला दर्शन घेताला, म्हणजे दर्शनाला गोरोबा काकाच्या दर्शनाला ज्यावेळेस जात असाल तुम्ही त्यावेळेस इकडे तुम्ही आवर्जून या. आणि हे नयनरम्य परिसरातलं जे हे भगवानगिरी बाबाचं मंदिर आहे ह्या ठिकाणी पण तुम्ही दर्शन घ्यायला आवर्जून या, कारण त्यामुळे तर ही मंदिराची तुम्हाला भगवानगिरी बाबाची माहिती होणार आहे. तर आता यांची प्रत्यक्ष समाधी खाली आहे याच्या, ते तुम्हाला समाधी दाखवूया. चला कर चालू. तर हे आपण प्रत्यक्ष भगवानगिरी बाबा यांची जी समाधी आहे त्या समाधीच्या ठिकाणी आपण आता आतमध्ये जात आहोत. तर मग अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. भगवानगिरी बाबा की जय. अतिशय निसर्गरम्य असा हा परिसर आहे आणि बाबाची ह्या ठिकाणी समाधी आहे आणि बाबाच्या समाधीवर महादेवाची पिंड आहे. चला आता आपलं दर्शन झालेलं आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तर हे शिवाजी नाना घाडगे या ठिकाणी हरिभक्त परायण आहे ते नाना. तर ह्यांना हे आश्रमबद्दल ही आपल्याला पूर्णपणे माहिती सांगणार आहेत की हे भगवानगिरी बाबा महाराज नेमके कुठले होते, कसे होते, काय नाही, आणि ते हे गोवर्धनवाडी परिसरात कसे आले आणि त्यांनी इथं येऊन म्हणजे इथं कसे काय स्थायिक झाले, त्यांना हा परिसर का नेमका आवडला, ह्याच्याबद्दल आता हे नाना घाडगे, शिवाजी नाना घाडगे आता आपल्याला हरिभक्त परायण आहेत हे स्वतः, तर हे पूर्णपणे आपल्याला माहिती सांगतात. तर
श्री संताची माथा चरण, श्री संताची माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढले अंतरी प्रेमसुख. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या ठिकाणी या तेरणा नदीच्या पवित्र संगमावर गोवर्धनवाडी या गावा या ठिकाणी गावापासून ढोकी ते ते रोड तिथून 1.5 किलोमीटर अंतरावर हा हरिभक्तपरायण महंत सद्गुरू भगवान गिरीजी बाबा मोक्षधाम आश्रम गोवर्धनवाडी या तेरणा नदीच्या संगमाच्या तीरावरती या ठिकाणी आहे. पूर्वी या ठिकाणी असणारी गोवर्धनवाडी हे गाव होतं. आणि गाव असल्यानंतर त्या ठिकाणी त्या गावात 1962 साली तेरणा तलाव ज्यावेळेला झाला त्यावेळेला ते गावाचं पुनर्वसन झालं. आणि गावामध्ये पूर्वीचा जुना मठ सातखन माळवद आणि गावातच त्या ठिकाणी एक जिवंत समाधी त्या माळवदाच्या तिथं एक साधू पुरुषाचं या ठिकाणी पूर्वीपासूनच तपभूमी असल्यामुळं या ठिकाणी एक महान महात्मे या ठिकाणी ब्रह्मलीन ब्रह्मीभूत देवपुरी बाबा यांचं वास्तव्य होतं. त्यानंतर त्यांनी इथं समाधी घेतली आणि त्या जिवंत समाधी घेतली 700 वर्षापूर्वी. आणि त्यानंतर परत या ठिकाणी असणारे याच्याही अगोदर गोवर्धन बाबा म्हणून या ठिकाणी होते. मग गोवर्धन बाबांचं असणारं जे कार्य होतं ते या ठिकाणी पूर्वी आम्हाला इतिहासात किंवा महात्म्यांच्या मुखातून असं ऐकायला मिळालं की गोवर्धन बाबा हे या ठिकाणी तपश्चर्या करत असताना या ठिकाणी त्यांच्याकडे गायी होत्या आणि त्या गायी इथं आजूबाजूला सगळं जंगल होतं. त्या जंगलामध्ये त्या गायी फिरायच्या आणि नंतर ते बाबा त्यांना जेवढं लागेल तेवढं दूध घ्यायचे आणि मग त्या गायीचं असणारी वृद्धी झाली. आणि गायीची वृद्धी झाल्यानंतर त्यांनी एक दोन चार घरं काय कोळी समाजाची, काय धनगर समाजाची या ठिकाणी असणारी त्यांना वास्तव्याला त्यांनी जागा दिली. बाबा या ठिकाणी तुम्ही स्वच्छता करा, जंगल तोडून शेती करा. अशा प्रकारे त्यांनी त्यांना या ठिकाणी असणारं आपल्या सानिध्यामध्ये ठेवलं.
तर नाना, हे भगवानगिरी महाराज ह्या म्हणजे आपल्या गोवर्धनवाडीमध्ये केव्हापासून वास्तव्याला होते?
बाबांचं वास्तव्य 1975च्या वेळेला आले, 75 76.
1975 पासून गोवर्धनवाडी परिसरात आले.
परिसरात आले. त्यांच्या अगोदर त्यांचे गुरु ब्रह्मलीन सद्गुरू हरिगिरी बाबा हे या ठिकाणी होते. आणि हरिगिरी बाबा ज्या वेळेला तीर्थक्षेत्रामध्ये असताना काही आमच्या इथल्या जुन्या लोकांनी त्यांना इथं या स्थानामध्ये येण्याचा आग्रह घेतला. व इथं हनुमान मंदिर आहे, जिवंत समाधी आहे, एक सातखानाचा मठ आहे, तुम्ही इथं वास्तव्याला या. आणि मग त्यावेळेला हरिगिरी बाबा इथं एकांतही त्यांना आवडला आणि म्हणून ते इथं आले. आणि आल्यानंतर त्यांनी मग साधना त्यांची करून.
भगवानगिरी बाबा महाराज नेमके कुठले होते?
त्यांची मूळ मूळ त्यांचं गाव, त्यांची जन्मभूमी ब्रह्मपुरी, तालुका मंगळवेढा.
मूळ स्थान कुठलं होतं? तिथून गोवर्धनवाडीला आले.
आणि तिथून ते 10व्या वर्षी त्यांनी संन्यास घेतला.
वयाच्या 10व्या वर्षी संन्यास घेतला भगवानगिरी बाबा.
त्यांनी संन्यास घेतला होता. आणि त्यांनी ज्यावेळेला संन्यास घेतला त्यावेळेला त्यांनी फार मोठी तपश्चर्या केली. त्यांनी 18 वर्ष मौन आणि उपवास अशा प्रकारची कडक साधना भिवघाटामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये केली. आणि तिथून परत ते ज्यावेळेला अनेक अनुष्ठानं केली आणि ते त्यांचा असणारा एका ठिकाणी कधी थांबत नव्हते. त्यांचा भरपूर असणारा शिष्य परिवार, त्यांना मानणारा वर्ग की सांगली, कोल्हापूर, सातारा.
बरं, हे ना ना हे वारकरी वारकरी संप्रदायामध्येच होते ना?
एक तर ते योगी होते, योग साधना करत होते आणि परत वारकरी संप्रदायामध्ये की असणारे सांप्रदायिक कीर्तन आणि त्यांचा विषय होता ज्ञानेश्वरी आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांचा गाथा आणि भागवत.
योगी होते. म्हणजे वारकरी संप्रदायातलेच होते.
याचं ते नेहमी करता चिंतन करायचे आणि प्रवचन व कीर्तनाच्या माध्यमातून ते सर्व असणाऱ्या मंडळींना एक प्रकारचं असणार योग्य मार्गदर्शन करायचे. व्यवहार आणि परमार्थ हा दोन्हीचं मिलन एका ठिकाणी करून त्यांनी असणारं या ठिकाणी इथं आल्यानंतर त्यावेळेला इथं म्हणजे आमची गोवर्धनवाडी म्हणजे काय, सगळा समाज असणारा एकतर अज्ञानी होता, अडाणी होता, कुणाला काय संप्रदायाचं ज्ञान नव्हतं. आणि अशा वेळेला बाबा या ठिकाणी आले आणि माणूस म्हणून जगण्याची सुद्धा लोकांची असणारी प्रवृत्ती नव्हती. अगदी असणारे सगळेच लोक मांसाहारी होते, सगळे व्यसनाधीन झालेले होते. अशा प्रकारे सगळे लोक अस्ताव्यस्त झालेले आणि गरिबीनं गांजलेले. आणि प्रवचनाच्या माध्यमातून आणि सगळ्या लोकांना आपल्यास केलं, आपला चहा पाजायचा, आपलंच असणारं या ठिकाणी सगळं करायचं, लोकांची सेवा करायची आणि योग्य मार्गदर्शन करायचं. त्यांनी कष्ट घेतलं आणि जवळ 18 वर्षाच्या काळामध्ये या गावामध्ये 18 वर्षाचा काळ, त्यावेळेला बाबांना मानणारा फार मोठा वर्ग होता.
बाबा इथं गोवर्धनवाडीमध्ये किती वर्षे म्हणजे राहिले?
18 वर्ष.
18 वर्ष वास्तव्यात राहिले.
18 वर्ष वास्तव्यात राहिले. 18 वर्षामध्ये या ठिकाणी असणारे आपल्या कारखान्याचे त्यावेळचे चेअरमन किसन तात्या समुद्रे, कैलासवासी, यांना हे देखील त्यांनी देखील बाबाकडूनच अनुग्रह घेतला.
अनुग्रह घेतला होता त्यांचे शिष्य होते ह्यांचे.
परत त्यांच्या घराची परंपरा, त्यानंतर त्यांचे चिरंजीव नारायणप्पा, त्यानंतर आमचे पवनराजे निंबाळकर कैलासवासी यांची देखील त्यांच्यावर नितांत श्रद्धा होती.
नारायणप्पांनी, श्रद्धा होती.
अशा प्रकारे आणि परिसरातील सगळ्याच असणाऱ्या मंडळीची दोन्ही गावं, दोन्ही गोवर्धनवाड्या, नंबर 1 आणि नंबर 2, ह्या संपूर्ण असणाऱ्या लोकांची बाबावर नितांत श्रद्धा, नितांत प्रेम होतं. आणि त्यामुळं बाबांनी सर्वांना.
तर नाना, ही छोटं मंदिर कशाचं आहे?
ही ब्रह्मलीन सद्गुरू देवपुरी बाबा यांची 700 वर्षापूर्वीची जुनी समाधी आहे. ही समाधी पूर्वी दगडाची होती.
700 वर्षापूर्वी समाधी.
700 दगडानं नुसत्या कोप बांधलेली, पण ते त्याला भेगा थोड्या पडल्या म्हणून आम्ही बाजूला असणार या ठिकाणी चौकून कडं टाकलं समाधीला हात न लावता आणि कडं टाकून असणारी एक भिंत असणारी कॉन्क्रीटची जिवंत समाधी.
700 वर्षापूर्वी समाधी म्हणजे जिवंत समाधी होती काही? बघा, 700 वर्षापूर्वी. ह्यांचं नाव काय होतं?
देवपुरी बाबा.
देवपुरी बाबा. तर हे ह्यांचे गुरु होते का?
देवपुरी बाबा.
नव्हते?
नाही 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 नाही, ह्या
अशा किती किती पिढ्या गेल्या असतील त्याच्यामध्ये?
संप्रदायात आता ते किती सांगा, 700 वर्षापूर्वी हे ह्या ठिकाणी हे तपश्चर्या करत होते.
700 वर्षापूर्वी म्हणजे बघा किती पिढ्या गेल्या असतील.
ह्याच्या अगोदर गोवर्धन बाबा होते आणि गोवर्धन बाबा गेल्यानंतर त्या गावाचं 10-20 खेडी जी राहिली त्या गावाला गोवर्धनवाडी हे नाव, साधू पुरुषाचंच नाव गावाला देण्यात आलेलं आहे.
तर त्या गोवर्धनवाडी नाव पडलं गोवर्धन बाबामुळे. हा. तर बघा हे मला वाटतं हे तेरणा धरण सुद्धा नंतर झालं असणार आहे.
महात्म्यांचं. तेरणा धरण 62 साली झालंय.
1962 साली हे तेरणा धरण झालेलं आहे.
हा.
तर अशा पद्धतीने हे बघा निसर्ग परिसर कसा आहे ह्या ठिकाणी, एकदम प्रसन्न वातावरण करणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
चला, अतिशय तुम्ही कधी जरी तेरला येत असाल तर आवर्जून ह्या ठिकाणी या. वाटलंच तर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत सुद्धा येऊ शकताय. असं एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. या ठिकाणी बसून तुम्ही दर्शन घेऊ शकताय. या ठिकाणी शांत असं मनाला शांती लाभेल असा हा परिसर आहे. आश्रमामध्ये हे खोतसाहेब आहेत, तर हे बी आपल्या ह्या आश्रमाबद्दल त्यांचं मत व्यक्त करणार आहेत. तर तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
गंगाधर बाप्पा म्हणते.
गंगाधर गंगाधर बाप्पा खोत.
गंगाधर बाप्पा.
तर इथं कुठले कुठले कार्यक्रम कधी कधी असतात तेवढे ह्याच्याबद्दल माहिती द्या आश्रमामध्ये आपल्या.
तर भगवान बाबांनी ज्यावेळेस 1991 मध्ये ध्येय ठेवला, तदनंतर प्रत्येक असणाऱ्या त्यांनी मार्गशीर्ष वद्य षष्टीला ध्येय ठेवला सातवाचा, आणि त्या अनुषंगानं दर महिन्याला कीर्तन, भजन आणि पंक्तीचा कार्यक्रम असतो.
हा. दर महिन्याला कुठल्या ह्याला?
पंचमीला, दर महिन्याला पंचमी, वद्य पंचमीला कीर्तन असतं.
वद्य पंचमी म्हणजे कुठला हे असते ते?
प्रत्येक महिन्याच्या.
नाही नाही, म्हणजे वार कुठला हे काय असते त्याला काय असतं ना, नुसतं वद्य पंचमी.
वार नसते, मग तिथीवर असते ते, तिथीवर. वद्य पंचमीला कीर्तन.
मग षष्टी काय तर मला ना त्या दिवशी.
हा हो ना, वद्य पंचमीला कीर्तन, षष्टी दिवशी महाअभिषेक आपल्या समाधीला आणि पंक्तीचा कार्यक्रम असतो.
हा, वद्य पंचमीला. बर. हा,
तर असे कार्यक्रम आम्ही असे हे 12 कार्यक्रम होतात वार्षिक. आणि बाबांचा असणारा पुण्यतिथीचा जो उत्सव आहे, समाधी उत्सव, तो 3 दिवसाचा आम्ही करतो.
वर्षातून. बर.
कारण थंडीचा असणारा डिसेंबरमध्ये असतो तो.
तो कधी असतो? डिसेंबर महिन्याचा. तारीख वगैरे काय आहे का तशी फिक्स?
मार्गशीर्ष तारीख नसते त्याला, मार्गशीर्ष वद्य पंचमी.
बर.
मार्गशीर्ष वद्य षष्टीला त्यांनी देह ठेवला. त्या दिवशी गुळाचा कार्यक्रम होऊन महाप्रसाद होतो.
प्रत्येक वर्षाच्या डिसेंबर महिन्यात.
तर हा, तर वार्षिक कार्यक्रम जवळजवळ आपले 18-19 कार्यक्रम असतात. कारण हे 12 झाले, बाबांच्या गुरूंची असणारी पुण्यतिथी ही साजरी करतो. पुन्हा ही संजीवनी समाधी देवपुरी बाबांची आहे, त्यांच्याही पुण्यतिथीचा कार्यक्रम करतो. पुन्हा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम करतो, तुकारामबीचा कार्यक्रम असतो. असे एकूण 18-19 कार्यक्रम असतात वार्षिक. आणि आश्रमामध्ये असे कार्यक्रम होत असल्यामुळं परिसरातली लोक सगळे येतात. आणि अशा अवस्थेमध्ये जे कीर्तनामध्ये जे बोलल्या जातं ती विशेषतः आम्हा दोघांचीच कीर्तनं जास्त असतात दर महिन्याला. कारण का की बाबांनी आम्ही बाबांच्या असणाऱ्या सान्निध्यामध्ये आम्हा दोघांचं असणारं जीवन गेलं, शिवाजी घाडगे आणि मी. आणि जीवन गेल्यामुळे त्यांच्या सान्निध्यामध्ये राहूनच त्यांनी आम्हाला कीर्तन करा असं असणारं घडवलं आम्हाला.
घडवलं तुम्हाला, घडवलं.
आम्ही दोघे मासे धरत होतो पूर्वी. असं असणारं भ्रष्ट सगळं गाव होतं आमचं, सगळं कोळ्याचा समाज.
म्हणजे बघा, हे पूर्वी ज्यावेळेस हे म्हणजे थोडक्यात त्याला अज्ञान म्हणता येईल.
हा हा
अज्ञान असता हे फक्त मासे ह्या धरणात धरायचे आणि ते खायचे आणि विकायचे आणि आपला प्रपंच भागवायचा, बरोबर?
अशा सान्निध्य अशा अवस्थेमध्ये
पण ह्या बाबाच्या सानिध्यात आल्यापासून ते पूर्णपणे सात्विक आणि शाकाहारी झालेले आहेत आणि त्यांनी स्वतः हे खोत साहेब आणि शिवाजीनाना गाडगे हे दोघे मिळून स्वतः कीर्तनकार झालेत, हरिभक्त परायण झालेत.
कीर्तनकार बनवले
हे प्रत्येक सप्त्यामध्ये ज्या ठिकाणी महाराज नसतात, कुठल्याही सप्त्यामध्ये आसपासच्या परिसरात असू द्या, त्या ठिकाणी स्वतः कीर्तनाला कधीही नुसता फोन करा ह्यांना, हे त्या ठिकाणी येऊन स्वतः कीर्तन करतात. अशी ह्या आपल्याला ह्या ठिकाणी महान व्यक्ती भेटलेल्या आहेत ह्या आश्रमात येऊन.
आणि त्याच्यामध्ये विशेष काय आहे किंवा ही जी बाबा संन्यासी असताना सुद्धा ते कीर्तन करत होते.
बाबा संन्यासी होते.
संन्यासी असताना ते सर्वत्र सर्व मोठ्या मोठ्या फळावर कीर्तन करत होते. पण त्यांचं एक वैशिष्ट्य होतं की कुठेही कीर्तन केलं तर 5 पैसे कधी घेत नव्हते.
म्हणजे
संन्यासी असताना त्यांनी संन्यासी असताना दक्षिणा घ्यायचा त्यांना अधिकार असताना त्यांनी कधीही 5 पैसे घेतले नाहीत.
फ्री एक रुपया न घेता.
आणि त्यांनी आम्हाला जे उपदेश केला आणि आम्ही जी कीर्तन सेवा करतो, आम्ही देखील कोणाचं 5 पैसे कधी घेत नाही.
दैवी पुरुष होते तर त्यांचीच परंपरा हे दोघ जण ह्या महाराजाचाच अनुग्रह करून ह्या भगवानगिरी बाबाचं हे दोघं सध्या कार्य करत आहेत.
बाबा ज्या वेळेला या ठिकाणी बाबांचं वास्तव्य होतं त्यावेळेला हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली चाकरवाडीकर ब्रह्मलीन ते देखील या ठिकाणी वास्तव्याला बाबांच्या सहवासामध्ये यायचे.
हो.
त्यानंतर रामकृष्ण महाराज, महंत रामकृष्ण महाराज वरपगावकर हे पण बाबांच्या सहवासामध्ये अखंड यावेळेला येत होते. त्याच्यानंतर आता रामकृष्ण भाऊ येडशीकर हे बऱ्याच वेळेला इथं आले बाबांच्याच बरोबर. त्यानंतर या ठिकाणी मोठमोठे महान सप्ते झाले. बाबा असताना 7-7 दिवसाचे मोठमोठे सप्ते करायचे आणि आपल्या महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार, प्रवचनकार त्या कार्यक्रमाला हजर राहायचे. त्याप्रमाणे आता देखील आमचे या ठिकाणी असणारे ज्ञानसिंधू की हरिभक्तपरायण संदीपान महाराज हासेगावकर हे देखील एखाद्या वेळेला त्यांच्या अनुष्ठान करण्यासाठी, साधना करण्यासाठी अचानक येतात आणि 4-8 दिवस निवांत या ठिकाणी वास्तव्य करतात आणि परत आणि की या ठिकाणाहून कुणाला न सांगता ते आपली साधना करून जातात.
या ठिकाणी येतात.
असे महात्म्यासाठी हे रमणीय स्थान आहे आणि बऱ्याच साधक या ठिकाणी येऊन पारायण, नामजप, ध्यान, धारणा या ठिकाणी करण्यासाठी योग्य हे ठिकाण असल्यामुळं या ठिकाणी बाकी काही नाही. या संपूर्ण आमच्या बाबांचा जो परिवार आहे, बाबांचा शिष्य परिवार, ही शिष्य परिवार फार मोठा आहे.
निस्वार्थी प्रवृत्तीतून सगळे ठिकाणी काम करतायत.
सांगली, सातारा, कोल्हापूर, गणेशवाडी, त्याच्यानंतर इकडं बार्शी, त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर मानेगाव, लाडोळा, माचनूर, मंगळवेढा, महाराष्ट्रामध्ये पूर्ण सर्व जिल्ह्यामध्ये बाबांचा परिवार आहे आणि तो परिवार दोन वेळेला हजर राहत असतो.
महाराष्ट्रामध्ये भरपूर शिष्य आहेत.
एक बाबाची पुण्यतिथीला मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि त्याच्यानंतर गुरुपौर्णिमेला, अशा दोन वेळेला सर्व शिष्य परिवार एकत्रित येतो. आणि गावातली एक परंपरा आहे, बाबा होते त्यावेळेपासून, की गावातून दर गुढीपाडव्याला, चैत्र शुद्ध प्रतिपदेला गावातून दिंडी निघते आणि इथं येऊन ती दिंडी विसर्जन होते आणि मग सगळ्याला नाश्ता वगैरे देऊन प्रवचन वगैरे होतं आणि मग सगळेजण जातात. आणि त्याचप्रमाणे दीपावलीमध्ये देखील दसऱ्याला एक, दसऱ्याच्या वेळेला एक, आणि अशा पद्धतीनं असणारा हा नैमित्तिक कार्यक्रम चाललेला आहे.
तर अशा पद्धतीनं नानांनी आपल्याला खूप त्यांच्या बरोबर असणारे महाराज
हनुमान चालिसाचे पाठ होतात.
बरेच
तरुण मंडळी या ठिकाणी असणाऱ्या हनुमान चालिसा घेतात, त्याचं हवन होतं. पूर्वी एक मोठा असणारा इथं यज्ञ झाला सगळ्यांच्या सहकार्यानं.
तर आता ह्या भगवान बाबा आश्रमचे ट्रस्ट पण आहे. तर आपले जे सबस्क्रायबर आहेत, तर त्यांनी ह्या व्हिडिओ पाहून ह्या ठिकाणी तुम्ही आश्रमामध्ये दर्शन घेण्यासाठी कधी पण जर कामात काम तुम्ही आलात तर या आणि ह्या ठिकाणी
दररोज रामायणाचा कार्यक्रम.
दर्शन घ्या आणि ह्या ठिकाणी थोडं नयनरम्य वातावरणात आपलं मन प्रसन्न करून या ठिकाणी जाऊन घेऊ शकताय. तर आपण ह्या आश्रमचा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ह्या ठिकाणी दर्शन घडवलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ इतर लोकांना पण शेअर करा, जेणेकरून जेणेकरून ह्या आश्रमाबद्दल सर्व लोकांना माहिती होईल.
तसेच आमचे गावचे
तर.
आमच्या गावचे खासदार हे या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत.
व्हिडिओ पोचकर.
ओमराजे निंबाळकर खासदार या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत आणि त्यांचं परिपूर्ण आश्रमाकडे लक्ष असतं.
तर धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर हे ह्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत.
धाराशिव जिल्ह्याचे खासदार अध्यक्ष आहेत.
तर त्यांच्या निगराणीखाली ह्या आश्रममध्ये पूर्ण कार्य चालतंय.
हा, आणि त्यांचं परिपूर्ण लक्ष आहे, त्यांचं सहकार्य आहे.
तर विशेष करून ओमदादा खासदार धाराशिव जिल्हा यांचं विशेष करून सहकार्य इथं आहे आणि त्यांचं पूर्ण निगराणी ह्याच्यावर आहे या आश्रमावर. तर चला, तुम्हाला व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभार आहे.
धन्यवाद.